गायक आहेत किंवा नट आहेत किंवा आर्किटेक्ट काही क्षेत्रातले फार मोठे लोकं आहेत. अगदी राजकारणी सुद्धा. तर त्या-त्या क्षेत्रात आपल्याला यशस्वी होण्याकरता टॅलेंटची आवश्यकता तर आहेच. पण आपल्याला अ, आपल्या अ, काही गोष्टी ज्या आपल्या वर्तणुकीशी संबंधित आहेत त्या असणं किंवा त्या हळू-हळू आत्मसात करणं फार गरजेचं आहे. तर या या कोणत्या गोष्टी आहेत? तर सगळ्यात मोठी गोष्ट यातली येते ती भावनिक नियोजन किंवा भावनिक व्यवस्थापन. ऑस्ट्रेलिया हा एक अ, देश असा आहे जो त्याच्या खेळा खे खेळ या संबंधित गोष्टींकरता फार फेमस आहे. तर खेळाडू अ, तिथे निवडताना म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये जेव्हा खेळाडू निवडले जातात त्यावेळेला कोणती क्षमता बघितली जाते सगळ्यात महत्त्वाची, तर ती व्यक्ती म्हणजे तो खेळाडू अ, किती वेळा फेल होऊन बाहेर पडला आहे. म्हणजे त्याला किती वेळा अपयश आलं आहे, पण त्या अपयशातून तो कशा पद्धतीने बाहेर पडला आहे, याचा विचार करून अर्थात ते सायकोमेट्रिक असेसमेंट म्हणजे अ, मानसशास्त्रीय चाचण्यांचा खूप आधार घेतात. इंटरव्ह्यूज घेतले जातात आणि त्यानुसार मग अ, त्या व्यक्तीचा पुढचा अ, वर्क परफॉर्मन्स कसा राहील हे ठरवलं जातं. तर अ, ही सगळी अ, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भावनिक व्यवस्थापन. तर आपल्याकडे अर्थात ऑस्ट्रेलियासारखं सध्या तरी शक्य नाही, म्हणजे अ, ते करायला हवं, पण तसं होत नाही. पण वैयक्तिकरित्या आपण काही गोष्टी नक्कीच करू शकतो आणि त्याच्यामध्ये अ, सगळ्यात महत्त्वाचं येतं म्हणजे भावनिक नियोजन. भावनिक नियोजन आपलं चांगलं असलं, की आपण दिलेल्या वेळा आणि दिलेला शब्द पाळतो. दुसरं आहे संवाद कौशल्य. संवाद कौशल्य म्हणजे अ, फक्त इंग्रजी येणं नाही, तर संवाद साधण्याची कला. आपण बघतो आता इतकी समाज माध्यमं आपण अ, आहेत आपल्याकडे ज्याच्यातून आपण अ, संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. पण तरी अनेक लोकं गैरसमज करून घेतात आणि संवाद बंद करून टाकतात. अ, संवाद साधत नाही किंवा त्यां त्यांचं एकंदरीत वागणं असं विचित्र असतं अ, किंवा एकंदरीत त्यांचे जे सिग्नल्स असतात दुसऱ्याला देण्याचे ते इतके मिक्स असतात, की आपण अ, त्या व्यक्तीला अ, म्हणजे त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण होतात. कदाचित ती व्यक्ती तशी नसते, पण आपल्याला त्या व्यक्तीबद्दल नक्कीच गैरसमज निर्माण होतात. त्यामुळे संवाद साधणं, संवादाकरता उपलब्ध राहणं, अ, बंद संवाद बंद न करणं, संवाद अ, फोनवर करणं, चॅटिंग हा संवाद नाही. त्याच्यामुळे अ, तुम्हाला जर कुठल्याही व्यवसायात अ, यशस्वी व्हायचं असेल, तर कृपया करून महत्त्वाच्या गोष्टी किंवा अगदी वैयक्तिक नात्यात सुद्धा महत्त्वाच्या गोष्टी या फोनवर बोलायला शिका. स- अ, अनेक लोकांना असं वाटतं, की आपण भाव खाल्ला किंवा आपण लोकांच्या फोनला उत्तरं दिली नाहीत किंवा लोकांशी संवाद साधला नाहीत किंवा त्यांना अंधारात ठेवलं, तर आपलं अ, जे काही अ, आपलं महत्त्व वाढेल. पण तसं नसतं. जो व्यक्ती कम्युनिकेशन किंवा संवादाकरता उपलब्ध असतो, त्याचा नेहमीच फायदा होतो आणि.